नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवरात्री दोन हजार चोवीस नवरात्रीत उपवास करताना पाळावे हे नियम. चला तर मग पाहूया अशा असे कोणते नियम आहेत. नवरात्रीमध्ये लक्षात ठेवण्याच्या गोष्टी. नवरात्रीच्या दिवसात घर पूर्णपणे स्वच्छ ठेवा. या उत्सवादरम्यान ब्रह्मचर्याचे पूर्ण पालन करावे आणि भक्तांनी स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घराच्या दारात आलेला कोणताही भिकारी किंवा प्राणी इत्यादींना काहीतरी अर्पण करावे. या दिवसात भक्तांनी मन, विचार आणि कृती शुद्ध करावी. नवरात्री उत्सव सुरू झाला असून सगळीकडे जल्लोष पाहायला मिळतोय. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची नऊ रूपांची पूजा केली जाते. पुष्कळ भाविक विधीसह कलश स्थापना, घटस्थापना करून नऊ दिवस उपवास करतात. यंदा शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात तीन ऑक्टोबरपासून होईल आणि बारा ऑक्टोबर पर म्हण ऑक्टोबर म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी समाप्त होईल. यंदा दसरा बारा ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. पण नवरात्रीच्या दिवसात उपवास करताना काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. अनेक वेळा आपण नकळत काही गोष्टींचे सेवन करतो, ज्यामुळे आपला उपवास तुटतो आणि आपल्याला त्याची जाणीवही नसते. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला शारदीय नवरात्रीमध्ये उपवास करताना कोणत्या पदार्थाचे सेवन करावे आणि कोणत्या पदार्थाचे सेवन करू नये हे सांगणार आहोत. काही लोक ज्यांना सर्व उपवास करता येत नाही ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत म्हणतात. जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात त्यांना युग्म युग्मरात्री व्रत म्हणतात. जो भक्त आरंभी व शेवटी व्रत करतो त्याला एक रात्री व्रत म्हणतात. उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये. शक्य झाल्यास फलाहार करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. कुणालाही शिव्या देणे टाळा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रिय इंद्रियांवर नियंत्रण ठेवावे. उपवास करणाऱ्यांनी उपवासाच्या काळात नखे किंवा केस कापू नयेत. दाढीही करणे टाळावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करावे. मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. तुमचा उपवासाच्या जे उपवासाच्या जेवणात चुकूनही मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यांसारख्या धान्यापासून दूर राहा. कांदा, लसूण यांसारखे पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा यांचे सेवन करू नका.
अशा प्रकारे नवरात्रीत उपवास करताना नियम आज आपण पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.